शिट्टी वाजली, जोडी सुटली. अतिशय सुंदर गती लागले बघा. पहिली जोडी पळते सुंदररित्या जोडीला अर्धा अंतर पार केलाय. चल घ्या, फिरव फिरव फिरव, येऊ दे जोरात. शाबास शाबास, एकदा टाळ्या होद्या, टाळ्या होद्या. सुंदर जोडी पळते बघा. पहिली जोडी आहे या मैदानावरची. नांगरी पडतोय तरी सुद्धा बैल मात्र अंतिम टप्प्यात. सुदैव मालकाचं. वेळ सांगा.
चोवीस पंच्याण्णव चोवीस पंच्याण्णव चोवीस पंच्याण्णव
हा, चोवीस चोवीस पंच्याण्णव.
गाडी सुटले. शाहीर पन्नास एकावन्न अंकित होते. नाद नाही करायचा मित्रांनो. काय पिकअप आहे, जबरदस्त नावाची जोडी आहे. अंकित वळा वळा, जबरदस्त पळव मित्रा. नाद नाही करायचा या जोडीचा. शाहीर पन्नास एकावन्न नावाने धावणारी हरेकरवाडीतली जोडी. मित्रांनो स्पीड बघा या ठिकाणी. नाद करायचा, चल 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 वाढव. नाद नाही करायचा, नाद शाहीर ग्रुपचा. पुढे जाऊ दे बैल, पुढे जाऊ दे.
काय झालं चेतन, तुझं माईक का फरफडतोय? तुझा आवाज आमच्यापर्यंत येतच नाही. साऊंडवाले त्यांचा माईक नीट करा
पंचवीस पंचवीस दहा काय पंचवीस दहा.
जरा, माईक नीट करा. चल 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 चल, वाडा वाडा मिनिट पुढे जाऊ दे, बैल पुढे जाऊ दे. आणि घे आता सोन्याला, आत घे, येऊ दे जोरात. ए सोन्या, अतिशय सुंदर, झेंडा सांभाळ, झेंडा सांभाळ. येऊ दे, सरळ येऊ दे, सरळ येऊ दे. बैल वाढायला पाहिजे, बैल वाढायला पाहिजे. वेळ सांगा. हा, एकवीस पंच्याहत्तर. साईडला एक बैल लागला तर माप आहे, दोन्ही बैल लागले तर जोडी बाद आहे. नांगरी पण पडतोय आणि आता दुसरा बैल पण जाऊन टेकतोय वाटतं, नाही वाटतं काय बघूया, पंचांचं लक्ष असणार आहे. पण जर दोन्ही बैल लागले असले रॅलिंगला तर मात्र जोडी बाद आहे. पंच निर्णय देतील, झेंडा लागला जोडी बाद. ए समोरून बाजूला वा, बैल सरळ जाऊ दे पुढं. जोरात चल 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 वाढव. सुंदर असा ड्रायव्हर आहे, बघूया. सुंदर गावठी जोडी पळते बघा. सुटायला वेळ गेला तरी आता मात्र येताना जोडी वेळ पूर्ण आणि जोडी बाद. ड्रायव्हर पडला, बैलांना झेंडा उडवला आणि जोडी बाद. चला जोडी नंबर सहा भिकाजी जाधव धामणवणे, जोडी घ्या पुढे. बघूया नामांकित ड्रायव्हर आहे भाई देवघरकर. सुंदर बुलेट पळते बघा या ठिकाणी धामणवणे. अरे अरे दुर्दैवानं बैल पडला, गती वाढली, गती कमी झाली. वाढव आता, वाढायला पाहिजे, वाढायला पाहिजे. असू दे, काय करतोय ते करू दे, बैलाकडे लक्ष ठेव. बैल जोकार मानेच्या खाली येऊन सुद्धा धावतोय. या बैलासाठी टाळ्या होत्या, खरोखर कमाल आहे त्याची. बघा मानेवर जोकर नाही, स्टूल मोडलाय. सुंदर. वेळ सांगा.
सव्वीस.
चौतीस.
सव्वीस चौतीस.
हा निघाला बघा संपा. नाद करायचा नाही, प्रत्येक मैदानावर या जोडीचं नाव मोठं आहे मित्रांनो. आता मात्र अमोल गुरव कशा प्रकारे ही जोडी हाकणार, यावर या जोडीचं भवितव्य आहे. चल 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 चल, वेग वाढव मित्र. आहा, देखणी वासर आहे, छोटी वासर आहे. संभानी गब्बरचा नाद करायचा नाही. या की अमोल गुरव.
एकवीस त्र्याण्णव.
एकवीस त्र्याण्णव. हे राजा, चल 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 चल, जाऊ दे, बबनला घे, बबनला घे. बाहेरच्या बैलाचा राजाचा नाद करायचा नाही. पण आज गमरे प्रतीक प्रतीक तुला शपथ आहे कोण मळावासियांची मित्र, उठावंच लागेल आणि द्वारात पळावंच लागेल. नाद नाही करायचा. आला बबन आला, कोंडमाळावाल्यांच्या राजाच्या जोडीला आला बबन. मैदान सबन पार केला नाही. निश्चितच हा तांबड्या मातीचा खेळ पाहण्यासाठी.
सव्वीस सदतीस.
टेरवकरांचा साज या मैदानावर पळतोय बघा. डायमंड आणि पिंट्या दसपटीतला ड्रायव्हर आणलाय. सुंदर असा अनुभवी ड्रायव्हर आहे. बऱ्याच दिवसाने या कामत्याच्या मैदानावर टेरवकरांचा साज त्यानं हातामध्ये घेतलाय. बैल थकल्यासारखी वाटतायत. मला वाटतं मना दोन मनाचा आव्हान लावून आलेली बैल आहे जोडीबाद. जोडी नंबर अकरा बैरी चंडिका प्रसन्न कैलासवासी बेंडू रामचंद्र लटके शिरवलीकरांचा सोन्या आणि सोन्या येऊ द्या. चला बघा कशी जोडी पळते. आतमध्ये छोटा सोन्या, बाहेरच्या बाजूला मोठा सोन्या. साई चालते ड्रायव्हर आहे. वाढव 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 वाढव. आला आला आला. मोठा आला छोट्याला घेऊन आणि छोटा आला साहिलला घेऊन. अतिशय सुंदर. वेळ सांगा.
अठरा पासष्ट.
मी सांगितलं होतं अठरा सेकंद. जोडीने पासष्ट पॉईंट.
चल, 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 सागर वेग वाढव. आतला जबरदस्त आहे, नाद करायचा नाही. पक्षाच्या जोडीला आज या ठिकाणी पुष्पा, हे पुष्पाला पुढे कर. वेग वेग वाढायला पाहिजे, वाढायला पाहिजे. सुट्टी करायला थोडस नखर करत होता, पण आता मात्र चल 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 चल. सागर नवोदी जाकी आहे, टिरबीट टिरबीट करतोय, असा का होतोय, आत बाहेर जातोय. हे मित्रा याला
जोडी बाद. ज्या वेळेला सुटायला जोडीला एवढा वेळ जातो त्यावेळेला मार्कांनी समजून जायचं पुढे काय होणार.
चल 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 चल, साहिल जाऊ दे, नाद करायचा नाही. सोन्या बटरची जोडी आहे. साहिल वेडा वाकडा का जातोय? तर हो हो हो, पुढं पुढं. आता मात्र वळवायला विसरू नको मित्रा, जोरदार पावलं उचलायला पाहिजे. या रांगड्या मातीमध्ये निधड्या छातीचा ड्रायव्हर लागतो, तोच पल्ला पार करू शकतो. पडतोय ड्रायव्हर, पडतोय या ठिकाणी जाकी पडलेला आहे. पण मित्रांनो बैलांनी सीमारेषेपर्यंत त्याला ओढलेला आहे.
वेळ सांगा.
सव्वीस एकोणीस.
सव्वीस सेकंद एकोणीस पॉईंट. सुटला एकदाचा. हा चला जाऊ दे जाऊ दे तिकडनं खेळडी मार्गे.
माणक्या! अतिशय सुंदर वेगाची जोडी या ठिकाणी पळते बघा राजेंद्र बाईच कामतेकरांच्या नावावर. आरा रा रा इंडिया सारखा आपटली साहिलला. जोडी बाद, सोन्यासारखी जोडी बाद झाली. म्हणून मी सारखा सारखा सांगित असतो, ए बच्चे! जाऊ दे जोरात. सुजित वेळे टिकला तर जोडी नाव काढणार. जोडी बाद. ड्रायव्हर सुरुवातीला धडपडत धडपडत जायत होता तेव्हाच अंदाज आला होता.
निघाला काय बघूया या नांगऱ्याचं कसं मित्रांनो. अप्रतिम चाललाय, वेग वाढायला पाहिजे मित्र, वेग वाढायला पाहिजे. अजून पहिल्या पल्ल्यामध्ये जोडी वळवली, येऊ दे गिरकी मारून सर. आता बाबा वेग वाढायला पाहिजे. नाथ ग्रुप पन्नास एकावन्न वाट बघतात हरेकरवाडीवाले सगळे. ज्यांनी ज्यांनी आणलं होतं पन्नास जणांनी ते वाट बघायला लागले. आणि तू शेवटच्या टप्प्याला पडतोय मित्रा, उठावं लागेल आज तुला. आपलं मैदान आहे, जबरदस्त मैदान आहे. शेवट मात्र अतिशय थंडावलेला होतोय. संथ गतीनं, कासव गतीनं अंतिम रेषा.
वैभवदा जोडी बाद आहे.
कॉकटेल पळतो बघा या ठिकाणी. आगवेकरांचा कॉकटेल आणि संग्राम. जोडीचा ड्रायव्हर आहे सिद्धेश लाड. गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. मैदान जरी सपाटीचं दिसत असलं तरी जाताना थोडासा टापू आहे, येताना थोडासा उतार आहे. याचा पूर्ण फायदा करून घ्यायला पाहिजे नांगऱ्यानं. जाताना ज्याची गती जास्त असणार तो येताना जोरात उतारात येणार. शिंद्या दमला आणि कॉकटेल पण दमला. काय झालं? बैल धावता धावता पावंडी झाला.
शिंदे कॉकटेल का झाला मला कळत नाही. शिंदे चांगला जोडी पळवतो. चल शिंदे. रामू हुमणेच्या पायामध्ये जादू आहे, पावलामध्ये जादू.
चल, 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 चल. जाऊ दे सरळ, जाऊ दे सरळ, जाऊ दे. अतिशय सुंदर जोडी पळते बघा राजा आणि सुंदर. हे आता सुंदर लागले. आला बघा मालघरकरांचा सुंदर आणि आरवलीकरांचा राजा. वाढव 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 वाढव, येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. अतिशय सुंदर. वेळ सांगा.
वीस पंचवीस,
वीस सेकंद आणि पंचवीस पॉइंट.
जाऊ दे सरळ, जाऊ दे आता सरळ जाऊ दे. आज या ठिकाणी दुर्दैव आहे मित्रांनो, आज नखऱ्याच्या जोडीला शंभू आहे, ऐकणार नाही. जाकी आणखी दोघट्याची पावलं आज उचलायला पाहिजे मित्र. जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे. आता मात्र वळव वळव जबरदस्त पळताना आपण पाहतोय. थोडस वर खाली गाव होतो आणखी. चल, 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 चल. वेग वाढायला पाहिजे मित्र. अंतिम टप्प्याकडे येऊन पोहोचतोय निश्चितच. जबरदस्त धुवाधार धावताना जोडी पाहतोय, अतिशय प्रेक्षणीय.
चोवीस तेरा.
चोवीस तेरा.
हे चर्चेला जाऊ दे. चल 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 चल. आज या ठिकाणी मनोजचं कौशल्य बघूया. झेंड्याकडे वर्ष बघतोय, झेंड्याकडे नेऊ नको. निश्चितच या ठिकाणी वाट पाहिली जाते तुझी, कारण आपण बघतोय सोहने आणि बंड्याची जोडी वालंडीतली जोडी आहे मित्रांनो. धीम्या गतीने धावते, किती मानाचा पेरा लावून आली असेल. हो झेंड्या झेंड्या ज्याची प्रशंसा करावी झेंडा घेऊनच आला. असू दे.
चला जोडी नंबर तेवीस वाघदेवी प्रसन्न ढोकरोली हरणे आणि पिस्तूल. ढोकरोली वाले तुमचं पिस्तूल घ्या पुढे.
नाद करायचा नाही. हरणे आणि जबरदस्त या ठिकाणी आपण जोडी बघतोय पिस्तूल. आज हरण्याच्या जोडीला पिस्तूल आणि या ठिकाणी हरणे आणि पिस्तूलची जोडी. जो गोळवलीचा सुपुत्र आकाश निकम याचा नाद करायचा ना मित्रांनो. वेगवान जोडी आहे, झेंड्याकडे मिळून का मित्रांनो. या ठिकाणी अप्रतिम पळताना जोडी बघूया.
एकोणीस सत्त्याण्णव.
एकोणीस सत्त्याण्णव.
अतिशय सुंदर.
बत्तीस नव्वद.
बत्तीस नव्वद. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात, जाऊ दे भाई देवगडकर, वाढव गती वाढव. या ठिकाणी जोडी वेगाची आहे. भाई बघूया काय करतोय. पुढे जाऊ दे, पुढे जाऊ दे. अतिशय सुंदर. आणि आता घे बाहेरच्या बैलाला आत घे, बाहेरच्या बैलाला आत घे. वाढव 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 वाढव. गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. आतला कमी पडतोय. येऊ दे जोरात. सुंदर.
तेवीस एकवीस.
तेवीस एक. जाऊ दे जोरात. घरच्या जोडीवर घरचा ड्रायव्हर आहे रोहित घाडेकर. सरळ जाऊ दे, जाऊ दे पुढे. आणि आता घे बाहेरच्या बैलाला. चाल येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. वाढव वाढव वाढव. आला बघा निर्वाळकरांचा बकासूर आला. रोहित घाडेकर गती वाढव, येऊ दे जोरात. अतिशय सुंदर.
तेवीस अठ्याहत्तर.
तेवीस अठ्याहत्तर. चला पुढची जोडी.
कोण बळा सुपुत्र ओंकार घाणेकर राजा आणि या ठिकाणी सोन्याची जोडी चालवताना बघूया. अप्रतिम जोडी आहे. वेग मंदावलेला आहे ओंकार, वेग वाढायला पाहिजे.
वाढव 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 वाढव. सोन्या आला.
आला आला राजा आला. जबरदस्त जोडी पळताना पाहतोय. या ठिकाणी ओंकारचं कौशल्य पणाला लागतो मित्रांनो. अंतिम टप्प्यामध्ये जोडी धावतीये, बघूया.
तेवीस झिरो नऊ.
बराच वेळ गेला.
बाजी कसा पळतोय मित्रांनो. या ठिकाणी बघा देखणं स्वरूप तयार होतोय. ज्या वेळेला रामू हुमणे असतो त्या वेळेला नाद करायचा नाही. वेगाचा ड्रायव्हर म्हणून त्याचं नाव आहे ओ शंकर. आला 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 आला. या ठिकाणी शंकर आणि बाजीची जोडी अप्रतिम धावताना आपण पाहतोय. बघूया.
आतलं वासरू मात्र ताव.
एकवीस एकोणसत्तर.
एकवीस सेकंद एकोणसत्तर पॉइंट.
अमोल दादा
वाकडी तिकडे उलटी पालटी कशी तरी सुट्टी झाली. बैलाची गती बघा जबरदस्त आहे. बोरगावचे उपसरपंच स्वतः जोडी पळवतायत. एवढे जोरात वाढव वाढव वाढव. आला बघा आला म्हातारा कसा पळतोय. अतिशय सुंदर जोडी पळवतोय बोरगावचा उपसरपंच.
एकवीस एक्केचाळीस.
हॅलो हॅलो
हा असा कोणतरी हवा होता.
आणि बघा जे कार्यकर्त्यांना जमलं नाही.
तीन
बकासूर चिन्या आज बकासूरच्या जोडीला निश्चितच ड्रायव्हर तावाचा पाहिजे. बकासूर जबरदस्त पळताना पाहतोय मित्रांनो, वळवायला विसरू नको. असा का करतोय बकासूर? येऊ दे जोरात. बघा बकासूर न सलामी दिली, आला आला चिन्या पण आला आणि ड्रायव्हर पडला. निश्चितच तावाची जोडी होती मित्रांनो. आता या नांगऱ्याचं खरं कसं आहे.
जोडी बाद. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. बघा कसा म्हातारा फौजदार पळतोय छब्याला घेऊन. राजू लाड, जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात, जाऊ दे. घे आता, घे छब्याला आत घे. अरे अरे दुर्दैवानं झेंडा लागला. जोडी बाद. जोडी नंबर चौतीस नेटकेश्वर प्रसन्न भद्रे, माणकीवाले भद्रे जोडी घ्या पुढे. चौतीस नंबरची जोडी भद्रे पुढे घ्या.
जोडी क्रमांक चौतीस मंदार जाऊ दे. हा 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 मंदार जाऊ दे म्हटल्यानंतर मंदार पडला.
काय झाला?
चालू
गडी लांब लचक आहे. बघूया, बैल तावाची होती पण परत पडतोय. मंदार दादा काय रे झाला आज पडीचा डाव का करतोयस?
मांडकीवाला मंदार भद्रे लांब टांगे ज्याला संबोधलं जातं, पण आज कळत नाही चांगल्या मैदानात एक चांगली देखणी कामगिरी करताना पडतोय का.
पस्तीस नंबरला गावदेवी प्रसन्न कात्रोळी
कसली तावाची जोडी होती, आली बघा जोडी. दोन वेळेला पडीचा डाव खेळल्यानंतर पुन्हा एकदा अंतिम रेषेकडे येतोय तो मंदार भद्रे आपल्या जोडीला घेऊन. बघूया.
आणि सुंदरची जोडी आहे. कात्रोळीत आलेल्या हौशी कलाकारांची जोडी आहे. अरे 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 अरे, अजून चान्स आहे, अजून चान्स आहे. जोडी बाद बाद. टिरूकरांच्या अरे बैलांचा जीव केवढा आणि थापा केवढ्या मारताव. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात.
मला वाटतं अशी सुट्टी कधी पवार झालीच नसेल, इतकी दमदार सुट्टी केली टेरवकरांनी. हे मित्रा येऊ दे जोरात, ज्या जोरात थाप मारली त्याही पेक्षा जोरात जोरात पळू दे. आला आला आला, थाप मारल्याचा उपयोग होतो का बघूया.
हा शेवटचा झेंडा लागला वाटत. पंच निकाल सांगा.
जोडी बाद.
शोगे माता नाही, सगळ्या जोड्या पळून झाल्या नंतर शोगे माता नाही बाजूला
चल, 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 चल. या ठिकाणी घाणेकरांचा सोन्या आणि सतीश शिंदेचा सम्राट वाट लागली.
झाला. आतापर्यंतचा इतिहास आहे, ज्या जोडीला सुटायला बराच वेळ गेला.
हे बाळू, चल, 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 चला काळू लागे. जबरदस्त अप्रतिम पळणारी जोडी आहे. आकाश दुधम की पावलं उचलायला पाहिजे मित्र. या ठिकाणी निधड्या छातीचा ड्रायव्हर लागतो. मला वाटतं अतिशय अप्रतिम जोडी पळते.
जोडी बाद, जोडी बाद.
बघूया अंतिम टप्प्यामध्ये काय होते. जोडी मला वाटतं बाद आहे, पण चांगली जोडी पळत होती.
सुंदर जोडी पळत होती. दुर्दैव आहे घाणेकरांचा आज ही जोडी स्पर्धेतून बाद होती.
चला जोडी नंबर अडतीस. बैलांची गती काय जबरदस्त जोडी आहे. जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे. अमोल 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 घे बैलाला आत घे आणि आता वाढव. एवढे जोरात बादल आला आला आला. बघा कशी जोडी आहे दोन्ही ब्लॅक टायगर, एक रंगी एक शिंगी. गती मात्र कमी होते आहे. पंच वेळ सांगा.
एकवीस त्र्याऐंशी.
झेंड्यात नको, झेंड्यात नको. जबरदस्त जोडी जात होती मित्रांनो, वेग जबरदस्त होता, पण दुर्दैव आहे मित्रांनो. आवरा जोडी, जोडी बाद.
वाजली जोडी सुटली, निर्वाळकरांचा तुफान सुटला. बघूया परत एकदा रोहित घाणेकर काय करणार. एकवीस पंच्याहत्तरच्या आतमध्ये जोडी येणार का? ज्याला गुलाल हवा असेल त्याला एकवीस पंच्याहत्तरच्या आतमध्ये यावं लागणार. बांधान बांधान येतो, वेळ वाढणार आहे. वाढव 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 वाढव. पण सोडलाच नाही ड्रायव्हरने. सुद्धा
तेवीस
तेवीस सेकंद नाही चालणार. बटनले आणि खरबुजा बघा कसे धावताय. सुंदर जोडी पळते. देवकीर्तीवाल्यांचा साज आहे. दादा गती वाढव. अध्यक्ष एकवीस पंच्याहत्तर ला मागासपासून थांबलेले आहे. गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. जोडी बाय झाला, बुटुंगला पण गेला आणि खरबुजा पण गेला.
बटुंगल्या बटुंगल्या आणि खरबुजा. चला ही जोडी बाद होती. हा सुट्टी बघा कशी झाली, गडी निघाला. हा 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 झेंड्याला घासून जाणारी जोडी आहे. बघूया या ठिकाणी मित्रांनो काय काय झेंडे दाखवतो. बाबा वळव आता त्याच ट्रॅक मधनं परत यायला बघतोय. याची कसरत होऊ लागली. बघूया काय करतो. बाबा जीवाचा आटापिटा करतोय या ठिकाणी. जबरदस्त रुपया जाऊ दे सर. चल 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 चल, एवढ्या कमी गतीने चालणार नाही. धावगती वाढायला पाहिजे, वेगवान व्हायला पाहिजे. पहिला पल्ला पार करतोय मित्र वळाव, आता मात्र वळवायला पाहिजे आणि गतिमान व्हावं लागेल. जबरदस्त जोडी रुपेश किर्दळकर गोवालीवाला. बघूया या ठिकाणी वेगवान होतो का. निश्चितच एक चांगली जोडी येणारी आहे. अंतिम टप्प्याकडे जोडी येते. वेग थोडासा मंदावलेला आहे
नानोशेठ शोरे आपल्या या ठिकाणी हार्दिक स्वागत आहे.
सव्वीस चौऱ्याऐंशी.
चोवीस चौऱ्याऐंशी सव्वीस ट्वेंटी सिक्स एट फोर.
सव्वीस सव्वीस.
वाढव वाढव जोडी पुढे जाऊ दे, पुढे जाऊ दे मुन्ना. एकवीस पंच्याहत्तरच्या आतमध्ये आलास तर जोडी बाद, जोडी बाद.
मित्रांनो. तावाची जोडी होती या ठिकाणी. भाईना डोक्याला हात लावलाय. निश्चितच एक वेगवान जोडी या स्पर्धेमधून बाद होतीये. जी
सुरेंद्र हमणे यांच्याकडून ऑनलाईन पाचशे रुपये ड्रायव्हर साहिल चाळकेसाठी. साहिल चाळके तुमचे पाचशे रुपये चेतन लटकेच्या खात्यात जमा झाले.
सरदार लागे सरदार लागे, अप्रतिम पळणारी जोडी आहे मित्रांनो. अंधे मित्र खेरशेतवाले लक्ष्मण दादा किंदळकर डीजे मास्टरांची जोडी आज निश्चितच वेग वाढायला पाहिजे. आला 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 आला, नाद करायचा नाही. वेगवान होताना जोडी पाहतो मित्रांनो. अंतिम टप्प्याकडे जोडी वळते, बघूया वेळ किती घेणार.
चोवीस एकोणीस.
चोवीस एकोणीस बराच वेळ गेला. चित्तर जबरदस्त वेगाची जोडी आहे, वाऱ्याच्या वेगानं. जोडी झेंड्यात जोडी बा.
चित्तर आणि राजाची जोडी बाद होते. यानंतर जोडी क्रमांक एकोणपन्नास.
शिट्टी वाजली, जोडी सुटली. बघूया कापसाच्या तांबड्यांचा संग्रामाने बाल्या पळतोय. हा नागरिक काय करतोय बाबा? हे कापसाळ कापता काय लाभ नाही आहे. जेमतेम ढेंगावर ना आलाय सगळे, इथे पडतोस कशाला? पळो पळो पळो, घुंगूर बांधून आणला नाही.
हा पवार कापसाची ही संग्रामची जोडी काल कसून सराव करत होती, आज काय झालं याला पडायला? चल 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 चल, वेग वाढव. अरे मित्रा जोरात चालायला पाहिजे, एवढ्या कासवगतीनं चालणार नाही. एकवीस पंच्याहत्तर ला मैदान लॉक झालंय.
चला पुढची जोडी घ्या. बघूया अतिशय जबरदस्त गोलू बघा शेपटीवर करून झाला आकाशचा केली लोटना. उठायला लागेल. उठला उठला, चटकन उठला बघा कसा जबरदस्त. वाढव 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 वाढव, जबरदस्त. खरोखर कौतुक करायला पाहिजे या ड्रायव्हरचं. पंचांचा निकाल येतोय, जोडी मात्र बाद आहे.
शेवटच्या झेंड्यात गेली जोडी, पण आकाशचं कौतुक आहे मित्रांनो, ज्या स्पीडनं पडला त्या स्पीडनं उभा राहिला. हो रोहित, अरे बाबाला रोहितला सुपर हिट कामगिरी करायची, पण रोहितला काही जमत नाही. जोडी आम्हाला दिसली पण नाही, पण या जोडी शंकरवाडीची जोडी आहे. जोडीचा जॅकी हाय सुरेश भुवड. काय करेल काय करेल सुरेश भुवड, वाटत पण नाही हा सूर्यदादा भुवड आहे म्हणून. ज्या गतीनं मित्रांना निघालाय तो स्वतः पण हसायला लागलाय. एवढ्या जोडी शंकरवाडीतली जोडी आहे मित्रांनो. वा वा, सूर्यदादाचं कौतुक आहे. बहुतेक एक मिनिटाच्या आसपास जोडी जाणार बहुतेक, त्याचा पण काही इलाज नाही.
वेळ सांगा.
सतरा.
हा सदतीस.
सदतीस सतरा.
बऱ्यापैकी काय करायचं आता?
बाबा कसा म्हातारा पोहतोय जबरदस्त.
अप्रतिम जोडी आहे तुराईच्या कारभारी. हो हो हो, डोळ्याचं पातळ लावताना लावतो तोच जोडी जबरदस्त या ठिकाणी धावत होती मित्रांनो, पण आज मोऱ्यात सरळ झेंड्यात गेला.
दुर्दैवानं एक चांगली जोडी बाद होती. उजव्या बैलाची सुट्टी उशिरा झाली. परश्या वाढव वाढव, परश्या असा काय करतोय? एक चल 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 चल, बैलाला आत घे, बैलाला आत घे. फिरव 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 फिरव, लावू द्या जबरदस्त वेगाची बैल आहे, जबरदस्त. आला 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 परश्या आला परश्या.
परश्या पडतोय, परश्या चल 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 गावा पडला, परश्या परश्या पडला.
जर हा व्हिडिओ आर्चिन बघितला तर आज तुला जेवायलाच नाही.
सव्वीस अठरा.
जर हा गुलाब
इलेवन हा हा पडला.
भाऊ उठ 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 उठला.
उठ म्हटल्यावर उठला. ताकदीचा नांगरी आहे, नवोदित नांगरी आहे, पण नाद करायचा नाही. जबरदस्त जोडी येऊ दे मित्रा जोरात.
येऊ दे येऊ दे.
आला आला
शिगवण हा मालगेरकर आहे, डुबक्या मारतोय तो.
डुबक्या मारतोय. स्टार इलेव्हन ची जोडी हक्क निश्चितच उत्तम प्रकारची जोडी बघूया
वेळ सांगा,
सत्तावीस बेचाळीस.
बराच लांब गेला.
मित्रांनो. आकाश जाऊ दे. वा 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 वा, बाहेरचा बैल सुरेख जातोय, त्याच्या जोडीने आतला पण तेवढ्याच ताकदीने जायला पाहिजे. आता मात्र जबरदस्त वेगाने यायला पाहिजे. जर नंबरात टिकायचं असेल, दीपक शेठ ढोकळेला जर बाहेर काढायचं असेल तर आकाश तुझी पावलं उचलायला पाहिजे मित्रा. बघूया, वेळ होणार आहे, वेळ होणार आहे भरपूर.
तेवीस पंचावन्न.
नाही चालणार. आज अध्यक्ष साहेबांनी सत्कार किती आमचे कोकण केसरीचा शोध घ्यायचा मित्रांनो. बघूया प्रतिम जोडी धावतीये. पुन्हा एकदा परशाच्या हातामध्ये जोडी दिलेली आहे. काय करतोय परशा? शेवटच्या झेंड्यात गेली जोडी, जोडी बाद होती.
चला जोडी नंबर सत्तावन्न, वाघजाई देवी प्रसन्न अरविंद जाधव तुरळ.
वाघसाई वाघजाई वरदान प्रसन्न अरविंद जाधव तुरळ पिंडे आणि सोन्या. मित्रांनो अरविंद जाधव एक मोठं नाव. सोन्या घरचा सोन्या जबरदस्त जातोय. वेग वाढायला पाहिजे ओंकार, कारण हाच तो कोंडबाळाचा सुपुत्र आहे. एवढ्या धीम्या गतीने चालणार नाही. आता मात्र वेग वाढायला पाहिजे. वेग
वाढव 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 वाढव.
आला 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 सोन्या आला. निश्चितच थोडासा धीमा वाटतोय जाधव साहेब, पण बघूया शेवट किती गोड करतो ते.
चोवीस अठ्ठ्याऐंशी.
या जोडीचा वेग जबरदस्त आहे. आकाशचा लोंढा झाला मित्रांनो. या जोडीवर बराच या निश्चितच मैदानाचं भवितव्य अवलंबून होतं. ही जोडी जर सरळ जाऊन सरळ आली असती तर काय खरा नव्हता, पण आकाश पडला. दुर्दैव आहे.
शिगवण शिगवण मी नेहमी सांगत, वासर तावाची होती पण झेंड्यात गेला, जोडी बाद.
ए बलमा, ओ बलमा, कुठल्या बाजूने आला बलमा? चला बाहेर या बलमा.
चला पुढची जोडी घ्या. बाजी चंडिका प्रसन्न ढाकमोळी शंकर आणि बारक्या. चला ढाकमोळीवाले जोडी घ्या पुढे, ढाकमोळीवाले चला लवकर. जोडी नंबर साठ, घाटी जोड्या पहिले झुपायला घ्या घाटीवाले पहिल्या. चौदे जोरात सिद्धेश लाड परत एकदा जोडी पळवतोय. जबरदस्त वेगाची जोडी आहे. ड्रायव्हर फक्त टिकायला पाहिजे. अतिशय सुंदर जोडी जाते. घे बाहेरच्या बैलाला आत घे, बाहेरच्या बैलाला आत घे. बैल उभा राहिला, बैल उभा राहिला की नाही चालणार. एवढ्या जोरात वाढव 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 वाढव. अतिशय जबरदस्त वेग आहे, जबरदस्त वेग आहे. अतिशय सुंदर ड्रायव्हर पडला आणि बैलांच्या वेगाला या ठिकाणी गती मंदावली.
पंचवीस वीस.
पंचवीस वीस बराच वेळ.
सांगता करणारी शेवटची जोडी जबरदस्त वेगवान पळताना दिसते. काय होतंय बघूया. या ठिकाणी पहिला पल्ला तरी नीट पार केलाय. जाऊ दे जोडी, जाऊ दे, सरळ येऊ दे आता. हा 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 आली जोडी, आली जोडी, आली. बघूया वेळ किती येणार. ओंकार कदमचा जीवाचा आटापिटा झाला. वेळ किती?
पंचवीस पंच्याहत्तर.
पंचवीस पंच्याहत्तर.